जुगाड. मला ना खूप कंटाळा आलाय माहिती आहे का आज काम करायचा, म्हणजे सकाळपासून उठल्यापासून.
त्या मार्केटमध्ये गेल्यावर भेटेल.
मोबाईलमध्ये काय करत होता तू?
मोबाईल गल्लीच्या. हां.
मोबाईलमध्ये काय? Hi guys, welcome to my channel. तर आपल्या घरी येणारे कोणीतरी माझ्या केसांची ट्रीटमेंट करायला, तर कोण येतं आहे, काय ट्रीटमेंट करतोय, कशी करतोय, हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि 100% ऑर्गॅनिक अशी ट्रीटमेंट असणार आहे. म्हणजे जेव्हा आपण सलूनमध्ये जातो आणि केमिकलवाले प्रोडक्ट यूज करतो, तर असं काही नसणार आहे. एकदम छान आणि ऑर्गॅनिक विदाऊट केमिकल प्रोसेस होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
ये तुम्हारा मोबाइल है ना?
हां, सो गाईज, आता ना आपण ऑर्गेनिक प्रोडक्टने हेअर ट्रीटमेंट करणार आहे. तर काय करणार आहे हे दीदीला विचारूच आपण, पण पहिलं प्रोडक्ट बघून घ्या तुम्ही. ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिकने आपण ट्रीटमेंट करतोय फर्स्ट टाईम. सो गाईज, आपलं प्रोडक्ट लावून झालेलं आहे, बघू शकता. आणि एकाच दिवसात वॉश करायचे आहेत आपल्याला केस, आणि माझे केस खूप चांगले होणार आहे असं मला सांगितलं आहे श्वेता दीदीने. तर बघूया आपण कसे होतात ते, शेवटपर्यंत बघत राहा. चांगलं आहे, वरती बांधून ठेवायला पण आहे ना, ते लोक सरळ करून ठेवतात.
हाँ.
राईट बेबी, ये देखो,
हां. होय.
अरे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे आणि त्याने काही त्याच्यामध्ये केमिकल्स नाही आहेत बिलकुल.
हम्म, हम्म, हम्म,
आणि हे बघा, लावल्यानंतर त्यांनी बांधून ठेवलेत.
हम्म,
एक तास लावणार ठेवायचं आणि मग वॉश करायचे.
हम्म.
आमच्या दोघींचा खाली व्हिडिओ बनवसान ना हे झाल्यावर.
विचार करा.
ओ हा, विचार करेन.
हम्म. ते काय करायला लागली तू?
काय आपल्याकडे आली आहे श्वेता दीदी.
स्ट्रेटनिंग करतेय?
दीदी बोलू.
हाँ, चलेगा, बोलो.
<laughs> तर आता आपण करूया ट्रीटमेंटला स्टार्ट. चलो, काय करणार आहे?
आज हम आपका ऑर्गेनिक ट्रीटमेंट करेंगे जो केमिकल फ्री है.
हां,
जैसे आपके हेयर बहुत ड्राई डैमेज हो गए केराटिन के वजह से, तो इसमें कोई फॉर्मल्डिहाइड, कोई केमिकल्स नहीं.
राईट,
इंडिया का फर्स्ट एवर ट्रीटमेंट है जो ऑर्गेनिक है, 100% safe to your health and your hair also.
Okay, चलेगा.
हुआ है ठीक?
त्या मार्केटमध्ये गेल्यावर भेटेल.
मोबाईलमध्ये काय करत होता तू?
मोबाईल गल्लीच्या. हां.
मोबाईलमध्ये काय करत होता?
ठीक आहे.
काय करत होता? अरे तू इंजेक्शन कसं द्यायचं बघतोय की काय ऑपरेशन करायचं बघतोय? <laughs>
ए, ह्याचे व्हिडिओ लय भारी असतात, बाहेरच आहे.
ओके, काय केलंय त्याने तोंडाला?
लय भारी असतात. तो लोकांना हसवतो रे.
हो का?
हा.
बोक्या.
काहीच खायला केलं नाही आज.
नको जाऊ दे सर.
आता काय करायचं?
काय नाही.
काय नाही करायचं?
हम्म.
बरं. मला ना खूप कंटाळा आलाय माहिती आहे का आज काम करायचा. म्हणजे सकाळपासून उठल्यापासून इतका टाइमपास केलाय मी, इतका टाइमपास केलाय. फक्त नाश्ता केलाय आणि आंघोळ केली आहे. त्यात दीदी आली, त्याच्यात मग आता ट्रीटमेंट चालू झाली आहे. आता जेवायच्या नावाने बोंबा, काहीच नाही आहे जेवायला. आणि मला खूप कंटाळा आलाय आज बनवायचा. काय माहिती का, ते त्या ट्रीटमेंटसाठी येणार होत्या घरी, तरी पण मला कंटाळा आला होता, अरे नको म्हणून असं. तरी पण आता केलं आहे स्टार्ट आणि फायनली होईल, चांगला रिझल्ट पण येईल. तर बघूया. त्या घरी येऊन ट्रीटमेंट करतात पुण्यामध्ये कुठे पण असेल तर त्या घरी जातात. त्यांचे क्लायंट्स त्यांना घरी बोलवतात आणि त्या घरी जाऊन ट्रीटमेंट करतात. खूप छान. आणि सगळे प्रोडक्ट्स त्या नवीन यूज करतात प्रत्येक क्लायंटला. म्हणजे बघा, वा, प्रोडक्ट म्हणजे कंगव्यापासून नवीन यूज करतात. कंगवासुद्धा त्यांचा नवीन असतो. आधी कंगवासुद्धा नवीन असतो त्यांचा प्रत्येक क्लायंटला.
काय? क्लायंटला.
हो, भारी ना,
प्रोफेशनली.
प्रोफेशनल. नहीं नहीं देंगे, किसी किसी को तो पसंद भी नहीं रहता है. मास्क पहनाने के उन लोगों को फिर.
हाँ, नहीं बोलते हैं ना.
<laughs> हाँ क्या, जाने दो फिर.
ले लो.
<laughs> गाईज, आम्ही किती ऍक्टिंग करतोय बघा. आम्ही ऑलरेडी प्रोडक्ट लावून ठेवला होता, विसरलो शूट घ्यायचा, परत सगळं केलंय, ग्लोव्ज घातले, ते हे लावलंय, <laughs> प्रोडक्ट लावलंय, व्हिडिओ पण घेतला. हो ना, <laughs> बरं झालं आठवलं.
येस, आम्ही परत शूट केलंय.
हा, परत शूट केलाय आम्ही रीलसाठी, जुगाड. <laughs> शूट केलाय माझ्या नवऱ्याने. ओय बोकिया, काय रे, माझ्या नवऱ्याचा पाय दुखतोय हो ना
कालपासून.
कालपासून. पाऊस आहे ना जास्त, त्याचं ऑपरेशन झालंय पायाचं.
क्या हुआ है?
ये पाय पैर का लिगामेंट का.
अच्छा, लिगामेंट टेयर हुआ है.
हाँ हाँ,
क्या कर रहे थे भैया तुम? स्पोर्ट्स करते हैं क्या?
स्पोर्ट मैन ही है वो, पर उसमें नहीं गया उसका लिगामेंट, गिरे थे हम.
हाँ, स्पोर्ट्स भी खेलता हूँ. एक्सीडेंट में गया था.
अच्छा,
हाँ, उसमें गया.
उनको भी लगा है, भैया को लगा.
मुझे नहीं लगा कुछ, उनको ही लगा. गाड़ी के इस बीच में ना पैर फंसा था उनका. जुगाड. वाव, एक नंबर. आहा, अरे हे ना, हे गोल्डन का झाले माहितीये का? मी एक शहाणपणा केला, कलर केला होता लॉरियलचा आणि नंतर ना ना हे न्यू ग्रोथवाले हेअर्स आहेत ना, ते गोल्डन झाले म्हणून त्याच्यावर ब्लॅक कलर लावलेला.
हम्म.
कसलं भारी. <laughs> चला, वॉश करायचं ना आता?
हो, आता वॉश.
ठीक आहे. हां.
बोलत राहायचं, धक्के मारायचे.
तर गाईज, केस बघा कसले भारी झाले ते. अजून आमचं कटिंग वगैरे बाकी आहे आणि लास्ट शूट पण बाकी आहे.
तुम्हाला माहिती आहे ना, हा शो फक्त 3 महिन्यापुरता आहे.
तरी पण आता आम्ही खातोय, नाश्ता करतोय.
3 महिन्यानंतर बाहेर पण आयुष्य आहे का विसरला?
तुम्हाला दाखवते काय खातोय.
त्याच्या
आम्ही नाश्ता करतोय म्हणजे आमचं जेवणच आहे, हो ना?
लोक इथं करिअर घडवायला येतात, तुम्ही काय संपवायला आला?
<laughs> कंटाळा आला होता मला. आम्ही बघतोय बिग बॉस.
जान्हवी, हा जो तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना, तो तुम्हाला नक्की.
ऑर्गेनिक आहे, डॅमेज नाही होते आणि खूप Same day wash आहे.
हां, same day wash.
आणि अजून काय स्ट्रॉंग स्मेल नाही आहे, खूप नॅचरल असा स्मेल आहे असं बोलते त्याच्यात. आणि अजून काय बोलायचं आहे ना, काय काय विदाऊट काय तुम्ही बोलले बरेचसे शब्द.
हां, विदाऊट केमिकल आणि विदाऊट फॉर्मल्डिहाइड.
हां, मग ते मला पाठवा, टेक्स्ट करा, मग मी ते ते पण ॲड करते. ठीक आहे,
चालेल.
हो ना? कसे झालेत केस?
छान झाले.
Thank you.
हम्म.
सॉफ्ट झालेत ना, टेक्स्चर सॉफ्ट झालंय.
खूप सॉफ्ट आहे, हो. आता कुठला शॅम्पू लावते सांगा.
हा, ॲडव्हान्स आहे ना कुठल्याही लॉरियलचं तुम्ही सर्च करा ना, मी तुम्हाला दाखवते.
ॲडव्हान्स कुठला? तुमचाच मोबाईल द्या, माझा तिकडे बिझी आहे.
आता तो वापरायचा नाही शॅम्पू मग?
नाही.
हे ट्रीटमेंटला हेच वापरतात सेम,
कुठला वापरत होती ते सांगितलं का?
हो ना, खूप महाग आहे.
पण हे थोडं महाग आहे. म्हणजे हां, 1100 रुपयाचं एवढंसंच आहे कंडिशन.
<laughs> मग ते तेवढंच मी घेईल सध्यासाठी, मग नंतरला मी माझ्याकडे जेव्हा होईल ना तेव्हा मी ते मोठं घेते ना.
हा, तर छोटं घ्या ना तुम्ही. 1100ला शॅम्पू, 1100ला कंडिशनर, 2200.
सेम मला नाव पाठवा त्याचं फक्त.
हां हां, मी तुम्हाला हे देते ना, लिंक देते, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर
द्या.
ते इकडे भेटेल ना आपलं गुरुवार पेठेमध्ये आहेत शॉप.
करा. नाही, तिथून नाही, शॉपमधून नाही घ्यायचं हे प्रोडक्ट, ओरिजिनल साईटवरनं घ्यायचं.
नको नको.
तर तिथं माहीत नाही ओरिजिनल आहे का
ओके.
हो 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 हो.
डुप्लिकेट, आपल्याला माहीत पण नाही ना.
आणि नाही होत, नाही येत व्यवस्थित, ते होलसेलमध्ये देतात ना ते लोक.
हां हां.
हां हां,
हम्म.
हे बघा, हे केली आपण ट्रीटमेंट.
हां, बरोबर.
याचंच शॅम्पू आणि कंडिशनर हे साईटवरूनच घ्यायचं, फ्लोरा ॲक्टिव्हच्या साईटवरून.
गाईज बघू शकता, बघा तुम्ही माझे केस इतके छान स्मूथ झाले ते, मस्त, इतके छान म्हणजे इतके मस्त केस झालेत ना, मला असं बोलायला सुचे ना की काय बोलू. खूप मस्त लूक आलाय केसांना. आणि असं पण नाही सलूनमध्ये गेल्यावर आपल्याला काय 3 दिवस धुवायचे नसतात केस, पाणी लागून द्यायचं नसतंय, असं काहीच नाही आहे. एकाच दिवसातली ती 3 ते 4 तासाची प्रोसेस आहे आणि त्याच्यामध्ये पण इतके छान केस होतील असं मला वाटलं नव्हतं, पण खूप मस्त झालेत आणि बिलकुल केमिकल नाही आहे, बिलकुल स्मेल आला नाही त्या प्रोडक्टचा आणि 100% ऑर्गेनिक आहे, ज्याच्यामध्ये दही वगैरे असं आहे. काय त्याच्यामध्ये कंपाऊंड ते नाही सांगणार मी, बट खूप छान सर्व्हिस आहे आणि त्या घरी येऊन करतात केसांच्या ट्रीटमेंट. काही पण असू द्या, हेअर कलर असू दे, बाकी हायलाईट्स, प्रोटीन ट्रीटमेंट असू द्या, प्रत्येक टाईपची ट्रीटमेंट त्या केसांची करतात. तर मी तुम्हाला सांगेलच, त्यांचं काही कॉन्टॅक्ट नंबर असेल तर मेन्शन करते. पुण्यामध्ये त्या ऑल ओव्हर पुण्यामध्ये होम सर्व्हिस देतात ते आणि केस पण इतके छान झालेत, काय सांगू मी तुम्हाला. हां हां हां, काय वाटतंय तुम्हाला? तोंड वाकडं करतोय काळ्या, तोंड वाकडं करतो. सो गाईज, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो गाईज, मी शूट करते आफ्टर 2 डेज. बघू शकता केस माझे खूप छान मस्त सिल्की सिल्की झाले ते. आणि मी इतक्या लेट का शूट केलं, कारण मला दाखवायचं होतं की केस खरंच छान झाले ते का. आणि माझ्या मोबाईलमध्ये स्पेस पण नव्हता म्हणून तो त्यावेळी शूट करता नाही आला, म्हणून मी 2 दिवसानंतरनं शूट करते व्हिडिओ. सर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा कमेंट करून, लाईक करा, शेअर करा. बाय बाय. सारखं सारखं तेच सांगायला लागले. आता नेक्स्ट व्लॉग आपण किचनमधला बनवूया, काहीतरी बनवू इंटरेस्टिंग खायला, मस्त टेस्टी टेस्टी. बाय.